नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule महापालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन मधून अपक्ष उमेदवार सुबोध पाटील हे रिक्षा या चिन्हावर निवडणूक लढवित असून अनेक वर्ष भाजपामध्ये काम केले होते. मात्र भाजपाने उमेदवारी नाकारल्याने सुबोध पाटील अपक्ष म्हणून मैदानात उतरले असून मतदारांचाही त्यांना उत्तम प्रतिसाद मिळत आहे. मतदारांमध्ये भाजपाविषयी नाराजी असून अपक्ष उमेदवार सुबोध पाटील यांनाच निवडून आणणार असा विश्वास मतदारांनी व्यक्त केला आहे.
ना सुभाष भाऊवर मोठा अन्याय व्हायले. दहा पंधरा वर्षापासून भाजपचे कार्यकर्ता होते. यांना आता खूप म्हणजे आम्हाला नाराज केलंय त्यांनी. ते आम्हाला त्यांचे तिकीट भेटायला पाहिजे, त्यांचे तिकीट भेटलं नाही म्हणून सुभाष भाऊ अपेक्षामध्ये उभे राहिलेत. पण आता बहुमताने त्यांना निवडून आणायचं आहे आणि आम्हाला विजय करायचा आहे. त्यांना खूप नाराज झालेले आहे, त्याच्यापासून आम्ही पण नाराज झालेले आहेत. आमचे कार्यकर्ता होते, सगळं दुःख सुख म्हणजे अर्ध्या रात्री उभे होते ते, माहिती आहे का? पण लोकांनी त्यांनी त्यांचा विचार केलेला नाहीये, त्याच्यासाठी आम्हाला त्यांचा विचार करायचा आहे. आता अर्ध्या अर्ध्या रात्री धावून येणारा माणूस आहे, आम्हाला त्याच्यासाठी खूप नाराज झालेले आहे. पण आता त्यांना उभं करायचं केलेलं आहे, तर आम्हाला त्यांच्या पाठीशी उभं राहायचंय.
नमस्कार, मी सुबोध पाटील. गेल्या वीस वर्षापासून मी सामाजिक कार्यात सहभागी आहे. मी दोन हजार तेराची निवडणूक लढलो, त्यावेळेस थोड्या मतांनी पडलो. अठराचीही निवडणूक लढलो, तेव्हाही थोड्या मतांनी पडलो. व गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं मी प्रामाणिकपणे काम करतो आहे. लोकसभा असेल, विधानसभा असेल व परिसरातील नागरिकांच्या ज्या समस्या असतात त्या माझ्या समस्या समजून मी लोकांच्या समस्या सोडवत आलेलो आहे. या प्रभागातील लोकांना जसं माझं तिकीट कटलं, त्यांना माहिती पडलं, त्यांना असं वाटतंय की आमच्या मुलाचं तिकीट कटलं, माझ्या भावाचं तिकीट कटलं, म्हणून त्यांनी मला सांगितलं की सुबोध भाऊ तू घाबरू नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, तू अपक्ष उभा राहा आणि यांना आपण आपली ताकद दाखवून देऊ. म्हणून या सर्वांचं ऐकून मी या प्रभागात माझी उमेदवारी केली व उमेदवारीसाठी मला निवडणूक आयोगाने रिक्षा हे चिन्ह दिलं, कारण की वीस वर्षापूर्वी मी रिक्षा चालवायचो आणि आता मला चिन्ह मिळालं रिक्षा, म्हणून हे शुभ संकेत आहे. ज्या रिक्षावर माझं जीवन पुढे गेलं त्याच रिक्षाचं चिन्ह मला मिळालेलं आहे, रिक्षाचं चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळे माझे रिक्षावाले मित्र हेही माझ्या पाठीशी आहे. एक रिक्षावाला मुख्यमंत्री होऊ शकतो, तर या माय माऊल्यांच्या आशीर्वादाने एक रिक्षावाला एक नगरसेवक होऊ नाही होऊ शकत का? म्हणून या माझ्या पाठीशी आहे, पूर्ण प्रभाग माझ्या पाठीशी आहे. सर्व धनधागड्या लोकांना भारतीय जनता पार्टीने तिकीट दिले. माझ्या प नंतर आलेले जे लोक नंतर आले त्यांना तिकीटं दिले आणि माझ्यावर एवढा अन्याय केला की तुम्हाला सांगू नाही शकत. माझ्या घरचे लोक दोन दिवस जेवले नाही की आमच्या घरची परिस्थिती वाईट झाली होती. मी निवडून आलो तर फक्त या लोकांसाठीच कामं करणार आहे. सर्व वेळ मी या माझा परिवार समजून प्रभाग क्रमांक दोनच्या नागरिकांना देणार आहे. त्यांची कुठलीही समस्या असेल अर्ध्या रात्री मी त्यांच्यासाठी सहकार्य करेल. जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.